तुझं नाव?
अनिकेत नवनाथ गायकवाड.
घनपाठ केले?
हो.
एकचा घन, दोनचा घन, तीनचा घन,
एक, आठ, सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा, सातचा घन तीनशे त्रेचाळीस, आठचा घन पाचशे बारा, नऊचा घन सातशे एकोणतीस, दहाचा घन एक हजार, अकराचा घन तेराशे एकतीस, बाराचा घन सतराशे अठ्ठावीस, तेराचा घन एकवीसशे सत्त्याण्णव, चौदाचा घन सत्तावीसशे चौवेचाळीस, पंधराचा घन तेहतीसशे पंच्याहत्तर, सोळाचा घन चार हजार शहाण्णव, सतराचा घन चार हजार नऊशे तेरा, अठराचा घन पाच हजार आठशे बत्तीस, एकोणीसचा घन सहा हजार आठशे एकोणसाठ, वीसचा घन आठ हजार, एकवीसचा घन नऊ हजार दोनशे एकसष्ट, बावीसचा घन दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस, तेवीसचा घन बारा हजार एकशे सदुसष्ट, चोवीसचा घन तेरा हजार आठशे चोवीस, पंचवीसचा घन
पंधरा,
पंधरा हजार सहाशे पंचवीस, सव्वीसचा घन सतरा हजार पाचशे शहात्तर, सत्तावीसचा घन एकोणीस हजार सहाशे त्र्याऐंशी, अठ्ठावीसचा घन अठ्ठावीसचा घन एकवीस हजार नऊशे बावन्न, एकोणतीसचा घन चोवीस हजार तीनशे एकोणनव्वद, तीसचा घन सत सत्तावीस हजार.
स एकवीस हजार. छान, टाळ्या वाजवा रे.